नमस्कार, आज आपण नारळीपौर्णिमा विशेष ओल्या खोबऱ्याची बर्फी बनवणार आहे. तर बर्फी बनवण्यासाठी इथे मी खिसलेलं खोबरं आणि एक वाटी साखर घेतली आहे. बर्फी बनवण्यासाठी मी गॅसवर जाडबुडाची कढई ठेवली आहे. त्यामध्ये आपण 2 चमचे गावरान तूप घालणार आहे. तर हे तूप थोडंसं पातळ झालं की आपण ज्यामध्ये बर्फी बनवणार आहे त्या ताटाला आधी आपण तूप लावून घेऊया. कढईमध्ये आपण खिसलेला नारळ घालूया. गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवायची आणि 4 ते 5 मिनिट आपण हे असंच हलवत राहूया. गॅसची फ्लेम जर मध्यम किंवा फुल ठेवली तर करपू शकतं, त्यामुळे लो गॅसवर आपण हे खोबरं हलवत राहायचं आहे. लगेचच आपण साखर टाकूया आणि साखर पूर्णपर्यंत विरघळेपर्यंत ह्या खोबऱ्यामध्ये आपण परतून घेऊया. बघू शकता पूर्णपणे साखर वितळलेली आहे. मिश्रण आता पातळ व्हायला लागलं आहे. जोपर्यंत घट्ट होत नाही तोपर्यंत आपण हे सतत हलवत राहूया. मिश्रण आता पूर्णपणे घट्ट झालेलं आहे. तर आता आपण हे एका ताटामध्ये काढूया आणि जोपर्यंत गरम गरम आहे तोपर्यंत ह्या ताटामध्ये पसरून घेऊया. गरम गरम आहे तोपर्यंत आपण चाकूने ह्याचे चौकोनी आकारात काप करून घेऊया. आता हे काप केलेले आपण अर्धा ते 1 तासासाठी हवेला ठेवूया किंवा तुम्ही फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. अर्धा ते 1 तास झालेला आहे. पूर्णपणे बर्फी थंड झालेली आहे. तुम्ही बघू शकता नारळाची बर्फी किती मस्त अशी झालेली आहे. तर ही बर्फी तुम्ही हवाबंद डब्यामध्ये स्टोअर करू शकता. 5 ते 6 महिने ही बर्फी सहज टिकू शकते. नारळीपौर्णिमा विशेष आपली नारळाची बर्फी बनवून तयार झालेली आहे. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करायला विसरू नका.